चला तर मग उरलेल्या पापडाच्या पिठाचं तुम्ही काय करता बरं? मी तर उरलेल्या पापडाच्या पिठामध्ये दोन वाट्या तांदळाचं पीठ मिक्स करून असे पापड बनवलेत. बघू शकता तुम्ही, एकदम पांढरे शुभ्र आणि खुसखुशीत हे पापड तयार होतात. नमस्कार, मी दुर्गा, Durga's recipeमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते आणि वेळ वाया न घालवता पुढच्या रेसिपीला सुरुवात करते. तर जे पापड आपण लाटतो उडदाच्या डाळीचे आणि मुगाच्या डाळीचे, ते पापड लाटून झाले की जे पीठ उरतं हे पीठ काय करणार, एक तर ते टाकून दिलं जातं किंवा मग जे ते आपापल्या पद्धतीने त्याचा वापर करतात. तर तुम्ही को कोणत्या पद्धतीने या पिठाचा वापर करता कमेंट करून नक्की सांगा. पण मी काय केलं, दोन वाट्या पीठ घेतलं, जे पापडाचं पीठ असतं एक वाटी घेतली आणि त्या वाटीने किंवा डब्याने मोजून घ्यायचं. तर बघू शकता मस्त अशी ही वाटी भरलेली आहे. आता ही एका दुसऱ्या भांड्यामध्ये मी काढून घेतलेली आहे आणि त्याच पद्धतीने दुसरी वाटी पण मोजून घेतली, म्हणजेच दोन वाट्या माझं हे पीठ आहे. आता त्याच वाटीने मी काय केलं, जे पापड्याचं पीठ असतं ना ते दोन वाट्या पीठ मोजून घेतलं. पापड्याचं पीठ म्हणजे मला पापड्या बनवायच्या होत्या त्यासाठी मी पीठ दळून आणलं होतं, पण मी ते पीठ इथे वापरलेलं आहे. दोन दिवस तांदूळ भिजत घातले होते आणि नंतर फॅनच्या हवेखाली सुकवून ते मी दळून घेतलेले होते. तर त्याच वाटीने मोजून मी जेवढं पीठ होतं आपलं पापडाचं तेवढंच ते पीठ मी इथे घेतलेलं आहे, म्हणजे चार वाट्या हे पीठ आपलं झालेलं आहे. आता काय करायचं आहे, हे पीठ आपल्याला छान एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. तर चमच्याने व्यवस्थित किंवा हाताने केलं तरी चालेल, एकदम व्यवस्थित एकजीव होईपर्यंत हे पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने सर्व पीठ व्यवस्थित मिक्स करून घेतलं म्हणजे काय होतं की ज्यावेळेस आपण याची खिशी तयार करतो त्यावेळेस गाठी होत नाहीत किंवा ते जास्त आपल्याला हाटायला त्रासदायक होत नाही, कारण उडदाच्या डाळीचं पीठ असल्यामुळे ते चिकट असतं. तांदळाच्या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलं की ते हाटायला आपल्याला सोपं जातं. आता ज्या वाटीने पीठ मोजून घेतलं त्याच वाटीने पाणी मोजून घेतलं. इथे मी आठ वाट्या पाणी घेतलेलं आहे, म्हणजे दोन वाट्या पापडाचं पीठ आहे, दोन वाट्या तांदळाचं पीठ आहे. तर प्रत्येकी एका वाटीला मी दोन वाट्या इतकं पाणी घेतलेलं आहे, म्हणजे चार वाट्या पिठासाठी मी इथे आठ वाटी इतकं पाणी घेतलेलं आहे. बघू शकता मी व्यवस्थित आठ वाट्याच मोजून पाणी घेतलेलं आहे. आता कुकरमध्ये हे पीठ मी हटून घेणार आहे, त्यामुळे कुकर गॅसवर ठेवलं आणि त्यामध्ये पीठ घालून पाणी घालून घेतलं आणि मस्त उकळी फुट काढून घेतली. आणि छान उकळी फुटली की त्यामध्ये मी अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा पापडखार आणि अर्धा चमचा मी मीठ घालून घेतलं. ओवा मी हाताने रगडून वाटीमध्ये काढून घेतला होता.
आता छान त्याला एक उकळी झाली की जे पीठ आपण मिक्स करून ठेवलं होतं तांदळाचं आणि पापडाचं ते यामध्ये थोडं थोडं करून रवीने हाटून घेऊया. सर्व पीठ व्यवस्थित एक पाच मिनटं अशा पद्धतीने हाटून घ्यायचं आहे, म्हणजे यामध्ये गाठी होणार नाहीत आणि सर्व व्यवस्थित हाटल्या जाईल. बघू शकता तुम्ही मस्त अशी याची जी खिशी आहे ती तयार झालेली आहे. छान असं रवीने हाटून घेतलं, एकजीव करून घेतलं आणि नंतर चमच्याने उलथण्याने व्यवस्थित याला एकदा परत मी मिक्स करून घेतलं. गॅसची फ्लेम मी फुल ठेवलेली आहे. ज्यावेळेस कुकरला झाकण लावायचं आहे त्यावेळेस गॅसची फ्लेम कमी करून घ्यायची आहे. आता व्यवस्थित हे मिक्स करून घेतलं आणि कुकरचं झाकण मी लावून घेणार आहे. म्हणजेच आता झाकण लावून आपल्याला कमी गॅसवर याची एक सिट्टी करून घ्यायची. एक सिट्टी वाजली की लगेच गॅस बंद करायचा. पूर्ण हवा चमच्याने काढून घ्यायची सिट्टी वरती करून आणि नंतर झाकण काढून घ्यायचं. मस्त अशी एका सिट्टीमध्ये ही खिशी एकदम छान शिजते. जास्त वेळ आपल्याला ही शिजवून घ्यायची गरज पडत नाही. बघू शकता तुम्ही मस्त अशी ही खिशी शिजलेली आहे. आता व्यवस्थित रवीने परत ही आपण मिक्स करून घेऊया आणि थोडंसं हाताला थंड पाणी लावून घेतलं. बघू शकता अजिबात हाताला चिटकत नाही. चमच्याने काय करणार आहे, थोडी गॅस मी वाढवून घेतला आहे आणि नंतर थोडंसं हे मिक्स करून घेतलं आणि अगदी एक मिनटा इतकंच मी हे शिजवून घेतलेलं आहे. गॅस बंद करून घेते आणि आता हे आता पापड्या करण्यासाठी आपलं जे पीठ आहे तयार झालेलं आहे. आता एक वाटी घेतली, त्यामध्ये थोडंसं पाणी घेतलं आणि अगदी दोन ते तीन थेंब तेल घेतलं, म्हणजे मेन कापडाला आपली पापडी चिटकणार नाही. व्यवस्थित एक चौकोनी किंवा गोल आकारात थोडंसं जाड मेन कापड असताना ते कापून घेतलं आणि त्याला तेल पाणी लावून घेतलं. मेन कापडाला दोन्हीही मेन कापडाला एका बाजूने पीठ लाव तेल पाणी लावून घ्यायचं आहे आणि नंतर त्यावर खिशी जी आहे ती काही गोळा वगैरे करायची गरज पडत नाही, यावर ठेवून घेतलं आणि छान आता दुसरं मेन कापडाला पण तेल पाणी लावून घेतलेलं होतं ते याच्यावर ठेवून घेतलं आणि खलबत्ता घेतलेला आहे मी, तुम्ही ताट किंवा वाटी घ्या. खलबत्त्याने काय होतं, अजिबात दाबायची गरज पडत नाही, वजन आहे त्याचं, त्यामुळे ठेवला की लगेच पापडी तयार होते, म्हणजे हाताने पण दाबायची गरज पडत नाही आणि हात पण दुखत नाहीत. आणि दुसऱ्या कापडावर नंतर याला पलटी मारून घेतली. बघू शकता तुम्ही अगदी सहज ही पापडी तयार होते. अशाच पद्धतीने मी सर्व पापड्या तयार करून घेतल्या आणि नंतर पीठ थंड व्हायला लागलं म्हणून पटपट मोठ्या आकाराच्या पापड्या मी तयार करून घेतल्या. आणि नंतर जे कटर आहे माझ्याकडे, म्हणजे पिझ्झा कट करण्यासाठी आहे किंवा शंकरपाळे कट करण्यासाठी मी वापरते, किंवा तुम्ही चाकू पण घेऊ शकता. अशा पद्धतीने काय करायचं, चौकोनी त्रिकोणी तुम्हाला हवे तशा छोट्या छोट्या पापड्या मी तयार करून घेतलेल्या आहेत. मी चौकोनी तयार केलेल्या आहेत. म्हणजे काय होतं, हे तळायला तेल पण थोडं कमी असलं तरी पण चालून जातं, जास्त कढईमध्ये तेल घालायची गरज पडत नाही. आणि काही मी मोठ्या पण ठेवलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. मी याला एक दोन ते तीन तास घरातच फॅनखाली वाळवून घेतल्या आणि नंतर पलटी मारून घेतल्या.
तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. मस्त अशा पापड्या बघू शकता तुम्ही. रात्रभर मी अशा वा सुकवून घेतल्या होत्या पलटी मारून आणि सकाळी मस्त अशा ह्या पापड्या पूर्ण वाळलेल्या आहेत. तरी पण एका ताटामध्ये मी एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायच्या आहेत, ताटामध्ये किंवा टोपल्यामध्ये. मी स्टीलच्या टपामध्ये काढून घेतल्या आणि आता ह्या एक दोन ते तीन तास मस्त कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेते. म्हणजे आपल्याला हे वाळवणी पदार्थ जास्त दिवस घरात ठेवायचे असतात म्हणून त्याला ऊन द्यावंच लागतं. वाळवून घेतल्या, बघू शकता मस्त अशा ह्या वाळलेल्या आहेत. आता ह्या पापड्या मी तुम्हाला तळून पण दाखवते. एकदम मस्त ह्या पापड्या तयार होतात, खायला पण खूप छान लागतात. जसे पापड लागतात ना तशीच चव याला येते. फक्त आपण यामध्ये पापड मसाला घातलेला नाही आणि थोडं तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. तेल कडकडीत तापून घेतलं, त्यामध्ये एक पापडी टाकून बघितली आणि नंतर तेल तापलं म्हणून मी अजून दोन तीन पापड्या घालून घेतल्या. बघू शकता तुम्ही अगदी छोट्या छोट्या पापड्या दिसायला होत्या पण तेलामध्ये टाकल्या की अगदी दुपटीने तिपटीने ह्या फुललेल्या आहेत. त्याच पद्धतीने मोठी पापडी पण तुम्हाला दाखवते. अगदी छोटीशी पापडी आहे पण कढईत तेलामध्ये टाकले की कढईत मावणार नाही एवढी पापडी तयार झालेली आहे. एकदम पांढऱ्या शुभ्र आणि इतक्या खुसखुशीत झाल्या म्हणून सांगते. बघू शकता जे पीठ उरलेलं होतं ते सुद्धा कारणी लावायचं, म्हणजे असं टाकून वगैरे द्यायची गरज पडलेली नाही आहे. ते तर समजा मस्त अशा ह्या पापड्या तळून घेतलेल्या आहेत व्यवस्थित. अजिबात तेलकटसुद्धा ह्या पापड्या होत नाहीत आणि खायला पण चवदार लागतात. बघू शकता अगदी मस्त पांढऱ्या शुभ्र आणि खुसखुशीत ह्या पापड्या तयार होतात. अजिबात लाल होत नाहीत किंवा कडक पण होत नाहीत, खायला पण खूप चवदार लागतात. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब व्हिडिओला नक्की करा. बघू शकता मस्त अगदी खुसखुशीत हाताने सहज ह्या पापड्या मोडल्या जातात. अगदी मस्त अशा कुरकुरीत तयार झालेल्या आहेत. जसे पापड लागतात तशीच याची चव पण खायला लागते. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. नमस्कार.